नमस्कार. सर्व काही सत्य सुमित्रासमोर आल्यामुळे सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा सारंगला बोलते, सारंग तू असा का वागलास? अरे काय गरज होती तुला असं वागायची? तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई आई माझं ऐकून घे. तेव्हा लगेच जानकी बोलते, का सारंग भाऊजी, का ऐकून घ्यायचं तुमचं? अहो तुम्ही एक नंबरचे खोटारडे निघालात सारंग भाऊजी, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात सारंग भाऊजी ऐश्वर्या कशीही वागेल, पण तुमच्यावरती आईंचे संस्कार होते आणि ते संस्कार विसरलात तुम्ही. खरंच मला तुमची लाज वाटते सारंग भाऊजी, खरंच लाज वाटते. तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी, कारण मी माझ्या बायकोच्या सन्मानासाठी असं वागलो. कारण जानकी वहिनी, तू प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या बायकोला नाही नाही ते बोलत होतीस, तिला अपमानित करत होतीस, त्यांचा प्रत्येक वेळेला या घरात अपमान होतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, म्हणून तू असं वागलास सारंग, म्हणून तू सारंग माझ्या बायकोला जेलमध्ये पाठवायला निघालास तिच्या आईचा खून केल्याबद्दल. अरे सारंग, या गोष्टीचा कधी विचार केलास का? अरे जर का त्या जज साहेबांनी जानकीला 24 तासाची मुदत दिलीच नसती तर काय झालं असतं? अरे सारंग, जानकी कायमची जेलमध्ये गेली असती. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आम्हाला तर तेच पाहिजे होतं. तेव्हा मात्र नानासाहेब मोठ्याने ओरडतात, सारंग! आणि नानासाहेब सारंगचं थोबाडच फोडतात. नानासाहेबांनी सारंगचं थोबाड फोडल्यानंतर नानासाहेब म्हणतात, सारंग अरे तू निर्लज्ज आहेस, निर्लज्ज. अरे या जानकीने तुझ्यासाठी काय केलं नाही सारंग? अरे दिवसाची रात्र केली आणि तुझा जीव वाचवला तिने. माहिती आहे ना तुला रक्ताची गरज होती तेव्हा ती दिवसेंदिवस फिरत होती. तेव्हा मात्र सारंग बोलतो, हे बघा नाना, खरं सांगायचं तर जानकी वहिनी माझ्या बायकोशी ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा मात्र नाना बोलतात, अरे तुझ्या बापाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला या बाईने, त्याला जिन्यावरून ढकललं तेव्हा सुद्धा तू तुझ्या बायकोच्याच बाजूने उभा राहिलास. अरे सारंग, तेव्हा तरी तुझ्यातला पुरुषार्थ दाखवायचा होतास की बायकोचा बैल म्हणूनच आयुष्यभर जगायचं आहे. तेव्हा मात्र सारंग गप्प बसलेला असतो. त्यावेळेला मात्र सुमित्रा बोलते, सारंग आज तू मला तोंड घशी पाडलंस. तुमच्या दोघांवरती माझा विश्वास होता, पण तुम्ही मला मात्र खोटं ठरवलं. काय करायचं काय सारंग, तुम्हीच सांगा. अरे कुठे तोंड दाखवू मी? ऐश्वर्या, अरे तुझ्यासाठी मी काल जानकीशी भांडत होती. तेव्हा मात्र लगेच लताबाई बोलतात, सुमित्राताई खरं सांगू का, या मुलीचा अजिबात विचार करू नका. ही मुलगी म्हणजे निर्लज्ज आहे, निर्लज्ज. स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाते.
खरं सांगायचं तर तुम्ही माझ्याशी बोला. मला तुमच्याशी एकच गोष्ट सांगायची आहे सुमित्राताई, ती म्हणजे तुम्ही जर का नीट विचार केलात तर बरं होईल. सुमित्राताई, तुमचं नशीब म्हणून माझी जानकी तुमची मुलगी आहे, तुमची सून आहे, तुम्ही तिला मुलीसारखं मानलं आहात, पण खरोखर कधीतरी तिच्या पाठीशी आई म्हणून उभ्या राहिलात? प्रत्येक वेळेला माझ्या जानकीलाच तोंडघशी पाडत आलात, असं का, असा का? मी प्रश्न विचारते तुम्हाला, जाब विचारते, मला उत्तर द्या. तेव्हा मात्र सुमित्राला काय बोलावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र सुमित्रा ऋषिकेशजवळ पट्टा मागते आणि सारंगला चापकाने फोडून काढते. तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई काय करतेस तू? आई तू मला का मारतेस? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, कारण तुझं थोबाड मी वेळीच फोडायला पाहिजे होतं. जर का ते मी वेळेच फोडलं असतं तर कदाचित आता ही वेळच आली नसती. तू ज्या पद्धतीने वागतोस ना सारंग, ती पद्धत चुकीची आहे. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय सारंग, तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला सारंग बोलतो, मग आई मी काय करू? माझ्यासाठी माझी बायको महत्त्वाची आहे आणि कितीही काही झालं तरी ऐश्वर्याशी असं वागलेलं मला सहन होत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी तुमची बायको महत्त्वाची आहे ना तुमच्यासाठी, मग खरं खरं सांगा सारंग भाऊजी, मी काय चुकीचं वागली आहे? मी अशी काय चुकी केली की तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा दिलीत? सारंग भाऊजी, मी काही चुकीचं केलेलं नव्हतं. ऐश्वर्यानी जे जे गुण उधळले त्याची शिक्षा मी तिला दिली. नानासाहेबांना तिने जिन्यावरून ढकललं तेव्हासुद्धा मी तिच्या बाजूने उभी होती. आठवतंय ना, तुम्ही तिला घरात घेऊन आला होतात आईंना ब्लॅकमेल करून, इमोशनल ब्लॅकमेल करून. तेव्हासुद्धा मी ऐश्वर्याला एक संधी दिली. मला असं वाटलं की ती सुधारेल, पण नाही. तेव्हा मात्र लगेच सुमित्रा बोलते, आता मात्र ऐश्वर्याला संधी नाही. ऐश्वर्या आणि सारंगने आत्ताच्या आता त्यांचा बोजा बिस्तर आवरावा आणि कायमचं इथून निघून जावं, कारण मला ऐश्वर्या आणि सारंगचं थोबाडच बघायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, आई काय बोलताय तुम्ही? तुम्ही आम्हाला घराबाहेर काढायला निघाला? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो, कारण तुमच्यासारख्या माणसांना या घरात जागा नाही. आणि सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगला चापकाने फोडत काढत त्यांना घराबाहेर काढते. त्यामुळे चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुम्ही आता माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे आई, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आई प्लीज जरा विचार करा, मी काय चुकीचं केलंय. तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल आई. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, आत्ताच्या आता चालतं पडा, तुमचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. ऐश्वर्या, माझा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस तू, आणि सारंग तू ऐश्वर्याला साथ दिलीस, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आयुष्यातलं पहिलं गणित माझं चुकलं ते म्हणजे मी तुमच्यावरती विश्वास ठेवला.
ऐश्वर्या, आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा सुमित्रा स्वतःहून दरवाजा ऐश्वर्याच्या तोंडावर बंद करते. सुमित्रा लताबाईंच्या समोर जाते आणि म्हणते, खरं सांगू का लताताई, मला माफ करा, माझं चुकलं. आजपर्यंत मी खूप चुकीचं वागले. खरं सांगायचं तर तुम्हाला एक संधी द्यायला पाहिजे होती, पण खरंच सांगते, मला माफ करा. तेव्हा मात्र लताबाई म्हणतात, सुमित्राताई अहो हे काय करताय तुम्ही? तुम्ही माझ्यासमोर हात जोडायची गरजच नाही. सुमित्राताई, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही आमच्या विहीनबाई आहात, त्यामुळे प्लीज असं काही बोलू नका. माझ्या जानकीच्या सासू आहात तुम्ही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो, पण त्याच जानकीला मी मुलगी म्हणून मानलं होतं, पण खरं सांगायचं तर ती जानकी माझ्यासाठी मात्र कायम उभी राहते, पण तिच्यासाठी मात्र मी कायम उभी राहू शकलेच नाही आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतं. खरं सांगायचं तर आता सर्व काही समाप्त झालं आहे, पण प्लीज एक शेवटची संधी द्या ना मला. तुम्ही जर का एक शेवटची संधी दिली तर मला बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे, आता या विषयावर वाद नको, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. चला, मी तुमचं दणक्यात स्वागत करते. आणि सुमित्रा लताबाईंचं औक्षण करत त्यांचं दणक्यात असं स्वागत करते. तेव्हा जानकीच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. जानकी बोलते, आई, आज तुम्ही मला सगळ्यात मोठा आनंद दिलात, माझ्या आईचा तुम्ही असा मान ठेवलात. तेव्हा लगेच सुमित्राबाई बोलतात, जानकी अगं तुझी आई आहे ती, तुझ्या आईशी मी वाईट कसं काय वागेन? जानकी, मला खरंच आनंद आहे की तुला तुझी आई मिळाली. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई असं का बोलताय, मला तर माझी आई कायम होतीच तुमच्या स्वरूपात. खरं सांगायचं तर तुमच्या रूपात तुम्ही माझ्यावरती खूप प्रेम केलं, पण कायम तुम्ही दोघी माझ्यासोबत राहावं असंच मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? शेवटी सुमित्राने सारंग आणि ऐश्वर्याला चापकाने फोडत का होईना पण घराबाहेर काढलंच आणि जानकीच्या आईचं दणक्यात स्वागत केलं. तुम्हाला आवडलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.